H M Ghatmatha news.
Khanapur येथे विहिरीत मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळले. खानापूर येथे दुर्गेच्या विहिरीत वृद्ध महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना एका इसमास दिसले. त्यांनी खानापूरचे पोलीस पाटील प्रभुराज जयराम चव्हाण यांना फोन करून माहिती दिली असता पोलीस पाटील यांनी तात्काळ फोनवरून खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. खानापूर येथे खानापूर भिवघाट रोड लगत असणाऱ्या मंडले वस्तीवरती जाणाऱ्या रोड शेजारी असणाऱ्या दुर्गेच्या विहिरीत मृतदेह दिसून आल्यानंतर घटनास्थळी खानापूर पोलीस दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले असून मृत वृद्धा ही खानापूर येथील असून त्यांची ओळख पटली आहे. वृद्ध महिला सुशीला रामचंद्र तेली, वय वर्ष ब्याऐंशी, राहणार खानापूर, या सोमवारपासून बेपत्ता होत्या. तेली कुटुंबियांनी सर्वत्र शोधाशोध केली पण त्या काही सापडल्या नव्हत्या. त्यानंतर तेली कुटुंबियांनी खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाणे येथे सोमवारी मिसिंग तक्रार दाखल केली होती. मिसिंग दाखल केल्यानंतर खानापूर पोलिसांनी वृद्ध महिलेचा तपास सुरू केला, मात्र त्याचा काही शोध लागला नाही. त्यानंतर गुरुवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास खानापूरच्या दुर्गेच्या विहिरीत एक वृद्ध महिला तरंगत असल्याचे फोनवरून पोलीस पाटील प्रभुराज चव्हाण यांनी खानापूर पोलिसांना माहिती देताच खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन तेथील पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी करंजे ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले.
H M Ghatmatha news.